पप्पी साखर नको अजिबात.
साखर नको.
आज Nashik जिल्ह्यातील बागलाण तालुका या आणि गाव कुठलं आपलं हे?
सटाणा.
गाव सटाणा.
हो.
सटाणा गाव. तर आज योगायोगाने मी एका पुढच्या गावाला चाललो आहे आणि 100 किलोमीटरचा प्रवास करत असताना अचानक जरा थोडासा थांबलो आणि चहा पिण्याच्या निमित्तानं आणि त्या हॉटेलचे मालकच डाळिंबाचे बागायतदार भेटले आणि योगायोगाने त्यांनी मला आवर्जून ओळखलं.
हो हो.
खरं तरी ही अनावधानाने अचानक झालेली योगाची भेट आहे आणि आज बागेमध्ये लगेच आलेलो आहे. तर मला हे सांगा, तुमचं नाव सांगा.
चेतन अरविंद सोनवणे.
चेतन अरविंद सोनवणे. तर तुम्ही यूट्यूब चॅनल पाहताय आणि यूट्यूब चॅनलवर पाहिल्यामुळं माझा चेहरा ओळखून त्यांनी मला आवाज दिला, तुम्ही K D Choudhari.
रोज. हो.
म्हणजे आज महाराष्ट्रात नाही, 3 राज्यामध्ये जे चेहरा एकदा पाहिलं की लांबूनच K D Choudhari.
100%.
Rajasthan मध्ये सुद्धा असे जेव्हा हॉटेलला आम्ही गेलो तर शेतकरी आले, शेठ तुम्ही, अहो हे जे वादळ तयार झालेलं आहे हे खूप मोठं वादळ आहे, हे भगवं वादळ आहे, हे भगवा आहे, हे भगवं वादळ घेऊन आम्ही चाललेलो आहे.
हो, बरोबर आहे. 100%. बरोबर.
आणि महाराष्ट्रामध्ये आज फिरत असताना आज मला हे सांगा की तुमचा अजून 1 महिना कमीत कमी बाकी आहे, ह्याला <clears throat> झाडावरती फळं पण खूप आहे, पण तुम्ही एवढं फळं घेण्याची कारणं सांगितली की अजून 10-20 फळं जरी खराब झाली तरी आपल्याला काही नुकसान नाही.
हो, बरोबर. हो. हरकत नाही काही.
तर <clears throat> 2 वर्षाचा अनुभव आहे तुमचा, मागच्या वर्षीचा मार्केटिंगचा अनुभव आहे आणि या वर्षी तुम्ही यूट्यूब चॅनलला जोडलेला आहात.
हो. यूट्यूब चॅनल.
तर मला हे सांग, कसं बघताय या सगळ्या गोष्टीकडे?
शेवटी एक जर हिशोब बघितला तर म्हणजे सर्वीकडे जाऊन त्याच्यानंतर चार संबंधित व्यक्ती आले, भाऊ काही कमी जास्त, काही तुम्हाला तुमचा अनुभव सांगा, काही हे कमी जास्त काही असेल नसेल, त्या पद्धतीने मग आपण आपल्या पुढचं नियोजन करत असतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, यंदा आमच्याकडे पाणी नाही. गेल्या एक 15-20 दिवसापासून तुफान पाणी पडतो आहे.
पाऊस जास्त आहे.
हो, आणि त्याच्यामुळे फुगवणीला पण त्रास नाही.
बर,
आणि त्याच्यावरती सर्व खाद्य, फवारणी, सगळ्या गोष्टी वेळेवर, त्याला फार महत्त्व आलेलं आहे. नुसतं बुवा माती आणि पीक म्हणून नातं जमू शकत नाही.
बरोबर आहे. मातीशी, निसर्गाशी आणि मजुराशी ह्या 3 गांशी झगडावं लागतं पहिल्यांदा शेतकरी म्हणून.
तीन. बरोबर बरोबर, 100%.
तुम्ही आता व्यावसायिक आहात, मी पण व्यावसायिक आहे, मी पण शेतकरी आणि तुम्ही पण शेतकरी.
हो. 100%.
आणि चौथी झुंज असते आपली मार्केटिंगची.
हो.
जाग्यावर की मार्केटला असे आपल्याला जसा माल जवळ येतो तसं वेध लागतात माल विक्रीचे.
बरोबर.
आणि अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही मागच्या वर्षीचा जो तुमचा प्रवास होता डाळिंबाचा विक्रीचा, तो काय होता आणि तुमचा अनुभव मागच्या वर्षीचा काय होता?
हो. मागच्या वर्षी सर कसं झालं, कांदे लावलेले होते. तर कांद्यांना मी रोटर मारलं. म्हणजे याला मी ती एकरी 15,000 रुपये एकरने कांदा लागवडीला दिलं. 5 एकर कांदे लागवड करून घेतले. त्यानंतर मी डायरेक्ट रोटर मारला. म्हटलं याच्यात पडण्यात मजा नाही, आपल्याकडे डाळिंबाच्या मागे लागूत. आणि भगवतीच्या कृपेने उत्पन्नही चांगलं झालं, कमी खर्चात उत्पन्न चांगलं झालं.
जाग्यावरच गेला.
हो, इथं मग म्हणजे तेही कसं झालं, आता मी व्यापारी वर्गाच्या याच्यातून जर दृष्टिकोनातून जर बघितलं तर मला सौदा आत्ता केला, समोरची व्यक्ती काय म्हणे मी 105 रुपयाने देतो, माझ्याजवळ 98 रुपयाने वडिलांनी हा केलं, मी तेवढ्या मिनिटाला सोडून दिलं. जर ते जर मी म्हटलं तर नाही, मग हा समोरची व्यक्ती 105 रुपये मागतो आहे, आपण शब्दाला किंमत म्हटलं, वडिलांना म्हटले 5 आणि 10 रुपयाची म्हणे आपल्याला काही नको म्हणे, आपण आपल्या जुबानीला पक्के राहू, सोडून देत म्हणे.
आपण शब्दाला किंमत देतो, आपली शेतकऱ्याची संपला विषय. हा, जोबानीला पक्क. बर बर.
म्हटलं बस सोडून द्या म्हटलं. तेवढ्या मिनिटाला आपण सोडून दिलं. पण भगवतीच्या कृपेने 7 ते 8 लाख रुपयाचं पहिल्या याच्यातच होऊन गेलं उत्पन्न,
भगवतीच्या कृपेने ह्या वर्षी त्याच्यापेक्षा डबल होणार, बरोबर?
डबल आहे. बरोबर.
<clears throat> मला हे सांगा की आता तुम्ही शेतकऱ्यांच्या जागेवरचे बी अनुभव तपासताय आणि मी 211चा 224चा जो सौदा आहे तो मी डिक्लेअर केला, त्यामुळे तुमच्या
हो, आता मी रोजचं बघतो आहे तुमचं आलं कमीत कमी 200ला प्लस सरासरी दाखवतोय.
200च्या वर, हा
मी रोज घरात LCD आहे 45 इंची, त्याच्यावरती यूट्यूब लावून त्याच्यावर बघतो.
डायरेक्ट आमचा चेहरा, आम्ही काय जे बोलतो ते.
हां, डायरेक्ट. हो हो, डायरेक्ट घरात सर्व बघतात.
क्या बात आहे, क्या बात आहे. <laughs> ठीक आहे.
रात
मग आता त्याच्यामध्ये आम्ही 211 224 इथपर्यंत पोहोचलेले तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे हे दिले.
तुम हो सगळे तुमचं इंदापूरचं मार्केट झालं, पुण्याचं मार्केट झालं, आणि Nashik चं मार्केट झालं, तिघं बघतो आणि बस मन लावून सोप्यावर बसायचं आणि रोज बघायचं.
वा, हे मला समाधान वाटलं की एक भगवं वादळ ह्या सटाण्या तालुक्यात बी माझं पोहोचलेलं आहे आणि अचानक रस्त्यामध्ये आपली भेट झाली.
हां, बरोबर.
मी तुमच्याकडे आलेलो नव्हतो, अचानक भेट झाली ना.
हा. <laughs> हो, अचानक म्हणजे तुम्ही उतरले, मी फक्त म्हटलं अरे हे व्यक्ती कुठेतरी पाहिलाय, आणि मग मी पळत पळत आलो, उतरलो, म्हटलं K D Choudhari आहेत का, म्हणे हो, म्हटलं मग या. <laughs>
<laughs> हे खरं तर खूप महत्वाची गोष्ट, एक चेहरा तुमच्या नजरेसमोर दररोज येतोय आणि आपल्याला काहीतरी गायडन्स करतोय. तर या वर्षी जे युट्यूब चॅनल दररोज पाहतायत त्यातनं काय तुम्हाला वाटतं, कसा म्हणजे जो रिस्पॉन्स युट्यूब चॅनलवर जे शेतकरी देत आहेत किंवा प्रत्यक्षात मार्केट होतंय, तर त्याबद्दलच्या भावना काय आहेत तुमच्या?
100 101% आज रोजी आमच्या शेजारी बघितलं म्हणजे स्थानिक मार्केट जर बघितलं तर कुठं 3-3.5 हजार रुपये कॅरेट आहे. तेही कसं आहे की भरती ही फुल लागते, म्हणजे 22-23 किलोची भरती घेतात. आणि जी आपली जी आहे ती पारदर्शक पद्धत आहे, त्याला महत्व आहे.
येस, किलोवरती जे काय असेल ते, हा
हा, की असं नाही त्यांची जर कोणी भरती थोडी कमी राहिली तर मग ते डायरेक्ट 3,000चं कॅरेट 2,500वर,
500 रुपये रेट कमी. हा,
म्हणजे त्या ठिकाणी शेतकरी हा कापला जातोय. तुमच्याकडं पद्धत कशी आहे की जो आहे रितसर आहे, तुम्ही 1 किलो आणा, 1 किलोचा दाम घ्या,
येस,
काय त्याला महत्व आहे. आणि एक शेतकऱ्याची पण आहे, आयला मी एवढी फुल भरती नेली आणि मला रेट काहीच मिळाला नाही, हा पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जातो.
म्हणजे 22 किलोचं कॅरेट तुम्ही त्यांना 23 किलोचं कॅरेट देणार आणि तुम्हाला कॅरेटचं 20 किलोचेच पैसे भेटणार, म्हणजे 2-3 किलो आपले जास्त जाणार.
20 किलोचा, बस बस 20 किलोचेच पेमेंट. हो,
<clears throat> मला हे सांगा की आज बऱ्यापैकी यूट्यूब चॅनलमुळं बरंचसं वादळ तयार झालंय आणि हे खरं आहे की स्पर्धा चालू झालेली आहे. जागेवरती बी शेतकरीला जो एक झुंज देतोय, जागेवरच्या व्यापाऱ्याशी मार्केटची स्पर्धा करतोय किंवा या मार्केटला जास्त आहे, ह्या मार्केटला कमी आहे आणि त्यातनं कुठतरी शेतकरी आपल्यापर्यंत पोहोचतोय. तर मी तुम्हाला एक आव्हान करेल की आमच्याकडे माल पाठवण्यापूर्वी आमच्या मोकळं मार्केटला या.
100% येण्याची तयारीच आहे. फक्त एवढंच आहे, आज जाऊ उद्या जाऊ, आज जाऊ उद्या. आणि माझा जो लहान भाऊ आहे ज्याने पाणी बॉटल दिली, तो भाऊ रोज ते नंबर येतो तिथे डिस्प्लेवरती, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करत असतो का तुमच्याकडे कसं आहे.
हां,
मग समोरून त्याला रिस्पॉन्स देतात की तुम्ही माल तोडल्यानंतर डायरेक्ट गाडीत कॅरेट टाका, आपल्याकडं शॉर्टिंग होऊन जाते.
पूर्ण
ट्रे पद्धत आहे म्हणे, त्याच्यावरती गाडी लावायची, कॅरेट टाकलं की ॲटोमॅटिक शॉर्टिंग होत राहते. माल ज्या ठिकाणी जो जाणार आहे तोच जाणार आहे. आणि मग तो विचारतो की मग आळीचे कसं काय काढायचे, हे कसं काय काढायचे. मग समोरून त्याला विचारतात की आळीचे जास्त प्रमाण आहे का कमी आहे.
अडाई बोलले तो अच्छा, होल होल पिनोल, हां हां
आळे होल पडलेलं आहे, कीड, हां हां पिनहोल, मग ते किती आहे काय आहे, मग ते असं तो पूर्ण पद्धत विचारत असतो.
<clears throat> बरोबर आहे. डॅमेज असेल तर डॅमेज बाजूलाच निघणार आहे, खरडा असेल तर खरडा बाजूला निघणार आहे.
हां
आज सोन्यासारखा माल आहे, त्याला ग्रेडिंग सुद्धा मशीनवर झाली पाहिजे, हे आमचं स्वप्न होतं.
बरोबर, हां हो बरोबर,
आणि पहिल्यांदा डिजिटल मार्केट हे व्हावं हेही स्वप्न होतं.
हो
हे मार्केट स्वच्छ आणि पारदर्शक व्हावं हे माझी पहिल्यापासूनची एक तळमळ होती.
हो
आणि Rajasthan मध्ये आम्ही पहिल्यांदा हा प्रयोग केला आणि आज Nashik मध्ये <clears throat> मागच्या वर्षापासून प्रयोग केला आहे. आज तुमच्याजवळ 100 किलोमीटरवर हे मार्केट आहे, परंतु तुम्ही आजही जागेवर देण्याचा का प्रयत्न करत होता की मार्केटपर्यंत का पोहोचत नव्हते तुम्ही?
बरोबर. नाही, जसं म्हणजे जशी तेजी चालू झालेली आहे, जसं 100 पार झालेले आहेत, आतापर्यंत 15 ते 20 व्यापारी चक्कर टाकून गेलेले आहेत. कारण की हा आहे रोड, रोडाने येता जाता माणूस बघत राहतं.
हां,
आणि व्यापाऱ्यांचे कसे असतात, दलाल चालूच असतात,
हो हो, त्यांची माणसं असतात,
ते त्यांचं कमिशनवारी काम करण्यासाठी मग ते हा प्लॉट कोणाचा आहे, मग ते पाऊंड खिंडवाल्यांचा आहे, हॉटेलवाल्यांचा आहे. मग ते आले की हॉटेल दादा चला प्लॉटवर जायचं आहे. पण मी म्हटलं दादा मला माल द्यायचा नाही आहे, तुम्ही हां म्हटलं मला माल द्यायचा नाही, तुम्ही विनाकारण.
दाखवू पण नका आत्ता.
पण जे काही आहेत तर ते येऊन आणि चक्कर मारतातच.
ठीक आहे, पण ह्या वेळेस वाटतंय तुम्हाला आमच्या K D Choudhari FruitX पर्यंत पोहोचावं?
100% 100% काही विषय नाही. मी म्हटलं 20 जरी कॅरेट आहे तर गाडीमध्ये टाकून घेऊन जाणार, पण घेऊन जाणार.
या, क्या बात है,
आणि यंदा K D Choudhary market आपल्याला बघायचं.
यस, अभिमान वाटला. रस्त्यात अचानक चालता चालता ओळख झाली, त्यांनी माझा चेहरा पाहिलाय, दररोजच्या युट्यूब चॅनलवर घरात सगळी मंडळी पाहतायत आणि अशा अवस्थेमध्ये एकच विश्वास त्यांना आला की जर न्याय मिळत असेल तर आता K D चौधरीकडेच न्याय मिळणार आहे.
हो, KD चौधरीकडे जावंच लागेल.
बरोबर आहे. पूर्वी मार्केटिंगचे तुम्हाला काय वेगवेगळे अनुभव असतील, पण आता या 2 वर्षाचे अनुभव पाहता आज शेतकरी सुखावलाय, बरोबर.
बरोबर.
तर नक्कीच मला पण भेटून आनंद वाटला. तुम्ही एकदा या आणि मोकळं या, माल आणू नका.
नंतर माल आणा, नंतर माल आणा, अगोदर मोकळं या.
<laughs> बरं ठीक आहे, चालेल.
आणि मोकळं पाहिल्यानंतर तुम्ही आज तेवढे आज 100% तर समाधानी आहात, 200% समाधानी असाल. आणि आजूबाजूला आता हॉटेलवर तर भरपूर लोक येतात तुमच्याकडे, डाळिंब बागायतदार पण तुम्हाला कॉन्टॅक्टमध्ये असतील, तर त्यांनाही एकदा पाठवा.
बरोबर. 100%. हो हो,
आणि नक्कीच आपण तुमची ही जी काळ्या मातीची तुम्ही सेवा करताय तर त्या सेवेतनं हे जे सोनं पिकले त्या सोन्याला चांगला मोल देण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
100%.
धन्यवाद.
या, पुढे चालेल. या ना आता रोड.